नमस्कार, मी वैशाली आपणा सर्वांसाठी एक आनंदाची बातमी घेऊन आली आहे. तर माझ्या सगट आपला सर्वांनाच एका इव्हेंटमध्ये सहभागी होण्याची संधी आलेली आहे आणि ती म्हणजेच मी ज्या महाविद्यालयामध्ये काम करते ते Rayat शिक्षण संस्थेचं SSGM महाविद्यालय कोपरगाव येथे एक इव्हेंट ऑर्गनाईज करणार आहोत आम्ही आणि त्यामध्ये डेंटल हायजीन अवेअरनेसवर एक ऑनलाईन सेमिनार होणार आहे आणि त्या सेमिनारमध्ये सहभाग नोंदवून आपण सगळेच एका वर्ल्ड रेकॉर्डमध्ये सहभागी होणार आहोत किंवा आपण सर्वच जण world record बनवणार आहोत. तर जास्तीत जास्त लोकांनी म्हणजे जास्तीत जास्त मित्रांनी यात सहभागी व्हावं अशी मी आपणा सर्वांना विनंती करते. लिंक आपल्याला येथे देण्यात आलेली आहे, तर त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही तो सेमिनार जॉईन करायचा आहे. सेमिनार आहे दिनांक 10/12/2025 रोजी म्हणजेच बुधवारी 12 वाजता. तर या लिंकवर आपण क्लिक करून त्याला जॉईन व्हायचं आहे आणि या वर्ल्ड रेकॉर्डमध्ये आपला सहभाग नोंदवायचा आहे. तर जास्तीत जास्त संख्येने आपण सहभागी व्हावं अशी मी आपणाला विनंती करते आणि आपण त्यात सहभागी झाला, ती लिंक जॉईन केली तर त्याचा स्क्रीनशॉट तुम्ही मला शेअर करू शकता. माझा व्हॉट्सअप नंबर आहे 9307780172. तर आपण आपला मित्रपरिवार, आपले नातेवाईक यांना जास्तीत जास्त संख्येने ही लिंक जॉईन करण्यास आपण सांगावी ही आपणा सर्वांना विनंती. तर अशा प्रकारे आपल्या सहभागाने, आपल्या शुभेच्छांनी आणि आपल्या आशीर्वादाने आपण सर्वजण हे world record बनवणार आहोत. तर अशा प्रकारे आपण स्वतः यात भाग घ्यावा, आपला मित्रपरिवार, आपले नातेवाईक आणि आपले सहकारी यांना जास्तीत जास्त संख्येने यात सहभाग होण्यास आपण प्रवृत्त करावे आणि याचबरोबर आपल्या आशीर्वादाने, आपल्या शुभेच्छांनी आणि आपल्या सहभागाने आपण सर्वजण एका वर्ल्ड रेकॉर्डचा घटक होण्याचा मान आपल्याला मिळणार आहे किंवा ही संधी आपल्याला मिळणार आहे. तर या सुवर्ण संधीचा सर्वांनी लाभ घ्यावा अशी विनंती. लिंक आपल्याला देण्यात आलेली आहे, त्यावर तुम्ही नक्की जॉईन करा आणि जॉईन झाल्याचं स्क्रीनशॉट आम्हाला सेंड करा. धन्यवाद.